खड्डा खोदतो. अगोदर उतरून आपल्याला बघावं लागतं ना किती फूट लांबीचा झालाय तो. तेव्हा दुसऱ्याच्या वाईटाचा विचारच करू नका. सगळं लक्षात राहिलं नाही तर एवढं वाक्य लक्षात ठेवलं ना, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, भरपूर झालं. मग तुमचा साह्यकरी भगवंत आहे. भगवंत दास बनून तुमची सेवा करायला तयार आहे, पण वृत्ती चांगली असली पाहिजे. त्या तो कपलक माणूस, हातात पैसा नाही, दोन तीन दिवसाचा उपाशी आहे, देवाचा धावा करतो आणि म्हणतो, देवा ही का रे परिस्थिती माझ्यावर आणलीस, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. देव काय करणार त्याला? तुला हात दिले, तुला बुद्धी दिली, तुला कर्म करण्याचा अधिकार दिलाय, तुला मार्गदर्शन गुरूंच्या रूपानं केलंय, आणखीन काय करणार देव तुला?